सुटला पंचेचाळीस सुटला या मैदानातला आणि पंचेचाळीस मध्ये लढत चालू आली. पंचेचाळीस पळतोय. अतिशय सुंदर आणि भैयाचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक पंचेचाळीसचा निकाल आहे. आज क्रमांक चार वर धावलेली गाडी आणि लयवर चिरस्वस्ती गरिबांचा कैवारी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेला भैयाचा हार्दिक अभिनंदन. सोमा त्रेचाळीस सुटणार आहे का?
चव्वेचाळ मध्ये सुंदर गाडी पळाली. माऊली एक्सप्रेस खमकर बंधू सोनवडेकरांचा माऊली पळाला आणि त्या जोडीला वडेकरांचा पुष्पा पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. ऋषी ड्रायव्हर कुळकजायकरांनी त्याबद्दल ऋषीला तीनशेच बक्षाला आणि समालोचन करताना दोनशेच बक्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद.
आणि लक्षात घ्या,
ऋषी आपलं ऑनलाईन चेक करा.
त्रेचाळीस मध्ये या ठिकाणी छकड्याचं जू मोडलं होतं, त्यामुळे.